नमस्कार, आज आम्ही आहोत alibagमध्ये, म्हणजे ते तुम्हाला समजलं असेलच. म्हणजे आम्ही alibagमध्ये येऊन जर इकडे आलो नाही तर मज्जाच नाही, नाही का? हो, आम्ही तिकडेच आहोत. <laughs> म्हणजे तुमच्या सगळ्यांच्या लाडक्या नलिनी काकूंच्या हॉटेलमध्ये. म्हणजे कोळीणबाईमध्ये. हे हॉटेल खरंच बगिष्ट आणि चविष्ट आहे. <laughs> हा, म्हणजे हसायचं का नाही हसायचं ते तुम्ही तुमचंच ठरवा. हा, तर मी कुठे होते? खरं तर याची बांधणी खूप विशिष्ट प्रकारे केली आहे. आपल्या चॅनलची खासियतच आहे की आपण पारंपरिक आणि ऐतिहासिक व्हिडिओ बनवतो. अगदी तसंच या हॉटेलची बांधणीही केली आहे. या हॉटेलचं नाव आहे कोळीणबाय. त्या नावासारखंच यामध्ये एक घर बांधलं गेलं आहे. चिराची दगडं, जुन्या पद्धतीची पितळेची भांडी, आधी बघण्यात येणारा फोन, सूप, काचेच्या बरण्या, म्हणजे त्यात नाही का लोणचं किंवा मसाले असायचे, रेडिओ पण आहे. अशा बऱ्याच गोष्टी ज्या आपल्याला गावाकडची आठवण करून देतात. त्यांच्या अंगणात माशांना पकडण्याचं जाळं आहे. एक मोठी बोट आहे. लगेच माझा आगाऊपणा सुरू झाला, म्हणजेच ती फलती पकडून मी फोटोसाठी तयार झाले. <laughs> पण मला नंतर समजलं की तिचं वजन खूप आहे. ती साधी फलती नसून कोळीणबाईची फलती आहे ना, म्हणूनच ती एवढी वजनदार आहे. ही आहे तर आज काय नलिनी काकू? आम्ही गेलो होतो तेव्हा खूप गर्दी होती या हॉटेलमध्ये. टोपलीचे दिवे, कोळी गीतं, माशांचा सुगंध.
यामुळे वातावरण ना सगळं कोली कोली झालं होतं. <laughs> तुम्ही तुमचं ठरवा, मी हसले. चला आता जेवूया. मस्त म्हणते मी, आधीच थाळी बघूनच मस्त म्हणते. चला. आणि हा माझा नेहमी चालू. आणि ही माझी ओव्हर ऍक्टिंग सुरू झालेली आहे. आणि सुरमई अखियों में नन्ना मुन्ना एक सपना दे जा रे असं म्हणत मी घास तोंडात घेतला आणि वाव, मस्त. माझ्या तोंडाला आत्ताही पाणी सुटतंय. कसले मासे दिसतायत. आता माझं झालं, आता माझ्या बहिणीला काय वाटतं ना ते बघूया. काय म्हणते ती? मस्त. ती पण मस्त म्हणते. <laughs> अरे, परत कशी काय आले मी? जाऊ दे. पुन्हा पुन्हा बघा, परत बघा. <laughs> हा हा, वा वा, मस्त, कमाल. <laughs>
बघू जरा चिकन थांब.
आणि आता काही बोलायची गरजच लागणार नाही मला, कारण कारण
आज आपण खाते चिकन थाली, बघूया कशी टेस्ट होते. काय बोलू मी आता याच्याबद्दल, मस्त आणि कडक झाली, जबरदस्त. अशी जर तुम्हाला चिकन थाली खायची असेल तर तुम्ही कोळीणबाईमध्ये नक्की या.
चिकन आम्हाला म्हणजेच हिला मुळातच आवडतं. आणि आज तर काय नलिनी काकूंकडे म्हणजे विषयच संपला. वा वा वा, आहा.
या बाजूच्या काकांना काय झालं होतं माहिती नाही बाई. जोर जोरात भांडी आपटत होते, जणू काय आम्हाला सांगतायत की जेवा लवकर, वेटिंगला आहेत बाहेर. खरंच हा, खूप लोक होते वेटिंगला. अशा प्रकारे आम्ही तर जाऊन आलो बाबा, तुम्ही पण जा आणि हो, आमच्या या व्हिडिओला लाईक करा. आणि जर तुम्हाला खूप काही बोलायचं असेल ना तर कमेंट बॉक्स आहेच. तुमची वाट बघतोय आम्ही पण आणि कमेंट बॉक्स पण. <laughs> चला बाय. आणि हो, जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा. हो हो, सांगते नाव चॅनलचं ना, bhatkanti ani barcha kahi #BBK. खूप पाऊस होता आणि जेवणासाठी खूप लोकांची रांग होती. बरं आता लास्ट वाला बाया. Like, share, subscribe. असेच काही एपिसोड आम्ही घेऊन येणार आहोत पण पुढच्या भागात. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. bhatkanti ani barcha kahi.